500 वर्षांच्या संघर्षानंतर अयोध्येत श्रीरामाचे भव्य मंदिर उभं राहिलं. 22 जानेवारीला झालेल्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यादरम्यान सगळीकडे राममय वातावरण झालं असून सर्वांनी या दिवशी रामोत्सव साजरा केला. आता सर्वांचं लक्ष लागलंय ते राम मंदिरातील पहिली रामनवमी कशी असेल याकडे. मणिरामदास छावणी येथे श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासची नुकतीच एक बैठक संपन्न झाली. या बैठकीत रामनवमीच्या तयारीवर चर्चा करण्यात आली. या बैठकीत नेमकं काय ठरलं, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. 22 जानेवारी रोजी झालेला प्राणप्रतिष्ठा सोहळा हे जगाच्या इतिहासातील एक अलौकिक आणि सुवर्णपान आहे. रामजन्मभूमीवर झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामुळे हिंदुत्वाच्या भावनेने ओतप्रोत झालेला संपूर्ण समाज हा स्वतःला जाणून घेण्यास आणि त्याच्या आधारावर जगण्यासाठी सज्ज होत आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवशी केवळ अयोध्याच काय तर संपूर्ण भारतभरात राममय वातावरण निर्माण झालं होतं. देशभरात 5,60,000 स्थानांवर एकूण 9,85,000 कार्यक्रम झाले. यात 27 कोटीहून अधिक लोक सहभागी झाली होती. रामलल्ला प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानंतर आता अयोध्येत श्री रामनवमीच्या तयारीला सुरुवात झाली आहे. मंदिर न्यासचे अध्यक्ष महंत नृत्यगोपालदासजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक पार पडली. यातून मिळालेल्या माहितीनुसार रामनवमीच्या शुभमुहूर्तावर 15 ते 17 एप्रिल या कालावधीत मंदिर हे 20 तासांसाठी खुले ठेवण्यात येणार आहे. श्री रामलल्लाच्या पूजेचा आणि अलंकाराचा कालावधी वगळता उर्वरित वेळ हा मंदिर खुले राहील. श्री राम जन्मोत्सवाचं थेट प्रक्षेपण हे प्रसारभारतीच्या माध्यमातून अयोध्या धामसह शहरातील बाजारपेठांमध्ये 100 ठिकाणी LED स्क्रीनद्वारे होणार आहे. श्री रामलल्लाचा रागभोग आणि शृंगार सकाळी, दुपारी व रात्री सादर होण्यासाठी 3 ते 4 तास लागतात. या वेळेशिवाय मंदिर भाविकांसाठी खुले ठेवणार की नाही यावर सध्या चर्चा सुरू आहे. कमी वेळेत सोपे दर्शन होण्यासाठी भाविकांना मोबाईलशिवाय दर्शनासाठी येण्याचे तसेच बूट व चपला व इतर सामानही वेगळे ठेवून येण्याचं आवाहन न्यासकडून करण्यात आले. रामजन्मभूमी मार्गापासून परिसरापर्यंत 50 ठिकाणी भाविकांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे. दर्शनपथावर बसण्यासाठी व्यवस्थाही करण्यात आली आहे. तर मार्गावर कार्पेट टाकण्यात येणार असून सावलीसाठी जर्मन हँगर्स बसवले जात आहेत. सर्व भाविकांना सहज प्रसाद देता येईल अशी जागा सध्या निवडली जाते, अशी माहिती मंदिर न्यासचे सरचिटणीस ChampatRai यांनी आज दिली. रामभक्तांना रामजन्मोत्सवाचं थेट प्रक्षेपण त्यांच्या घरी, राहत्या परिसरात, मंदिरांमध्ये पाहण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले. तसेच आपल्या गावात आणि परिसरात रामोत्सव साजरी करण्यास त्यांनी आवाहन केले. त्यामुळे यंदाची रामनवमी तुम्ही कशी साजरी करणार हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.